जैन मुनी श्री सिद्धसेन विजयजी महाराज हे शुक्रवार 8 मार्च 2019 रोजी संध्याकाळी शिरूर घोडनदी येथून मंचर या ठिकाणी पायी जात असताना काही समाजकंटकांनी त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. त्यांना रक्तबंबाळ होईपर्यंत मारझोड करण्यात आली आहे. जगभरात शांतता व अहिंसेची ज्योत पेटवत असणाऱ्या अशा आदरणीय साधू संतांना समाजातीलच काही विघातक प्रवृत्तींचे लोक कायमच त्रास देतात. अशा प्रकारच्या अतिशय अमानवीय घटनेचा जैन समाज बांधव व शिर्डी ग्रामस्थांनी जाहीर निषेध केलाय.
एकच सांगण्यात येईल का ही साधू संत आपली धरोहर आहे, आपली संपत्ती आहे आणि साधू संतांच्या माध्यमातून प्रत्येक जैन बांधवांनी, प्रत्येक बांधवांनी आपली खबरदारी घ्यावी व त्यांच्या रक्षणार्थ सर्वांनी उभं राहावं. जय जैन.
अशा प्रकारची घटना पुन्हा घडू नये याबाबत प्रशासनाने व पोलिसांनी योग्य ती दक्षता घेण्याचे आवाहन करण्यात आले. प्रतिनिधी संदीप दवंगेसह सुवर्णा ताकटे, SP 24 TAAS, Shirdi.